नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण संत तुकाराम महाराज यांचा नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. होय होय वारकरी. सोडून या वाळवंट, सोडून या वाळवंट, काय इच्छेसी वैकुंठ, काय इच्छेसी वैकुंठ. सोडून या वाळवंट, सोडून या वाळवंट, काय इच्छेसी वैकुंठ, काय इच्छेसी वैकुंठ. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. होय होय वारकरी. दिंड्या पताक्याचे भार, दिंड्या पताक्याचे भार, तुळसी माळा आणि अबीर, तुळसी माळा आणि अबीर. दिंड्या पताक्याचे भार, दिंड्या पताक्याचे भार, तुळसी माळा आणि अबीर, तुळसी माळा आणि अबीर. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. साधू संतांच्या दाटणे तू का लोटांगणी, साधू संतांच्या दाटणी तू का जाय लोटांगणी. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी, होय होय वारकरी, होय होय वारकरी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.